नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे राजाराणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मी बनवलेला एका तासामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक पाहणार आहोत. तर मी इथे एक फुलपात्र हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही आमची हरभऱ्याची डाळ घरची आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला हरभरे अख्खे हरभरे पाहायला मिळत आहेत. तर ते अख्खे हरभरे कुकरला जेव्हा आपण डा डाळ लावतो त्यामध्ये ते शिजून जातात, त्यामुळे त्याचा काही इश्यू होत नाही. तर ही हरभऱ्याची डाळ छान अशी धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडीशी हळद टाकून थोडंसं पाणी टाकून ही शिजवायची आहे. तर तेल कशासाठी, तर तेल टाकल्यामुळे डाळ चांगली शिजते आणि हळद टाकण्यामुळे त्याला कलर छान येतो. तर आपण कुकर लावलेला आहे, जोपर्यंत कुकर होतोय तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत आणि भज्याचं पीठ तयार करणार आहोत. तर कणिक मळून झालेली आहे. आपण जशी चपातीला कणिक मळतो त्याचप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे आणि मळून झाल्यानंतर त्यावरती थोडंसं तूप टाकून तो गोळा पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व बाजूला तूप लागला पाहिजे असा तो एकजीव झालेला गोळा पूर्ण छान असा गोल बनवून एका डब्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता कणिकही मळून झाली आहे. आता आपण भज्याचं पीठ तयार करणार आहोत. तर भज्याचं पीठ तयार करण्यासाठी मी एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. त्या बेसन पिठामध्ये छान अशी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर भरपूर असा बारीक चिरलेला कांदाही त्यामध्ये टाकायचा आहे. तर हे दोन्ही इन्ग्रेडियंट खूप महत्त्वाचे आहेत. यामुळे भज्याला छान अशी म्हणजे आपल्याला जे भज्याचा जो बाहेर आपण जे हॉटेलमध्ये भजी खातो ना त्यामध्ये जसा आपल्याला फील मिळतो तोच या भज्यांमध्ये फील मिळतो आपल्याला. त्यानंतर मी यामध्ये ओवा टाकलेला आहे आणि बरेचसे जण यामध्ये हे टाकतात, सोडा टाकतात, तर तो इथे नाही टाकायचा. त्यानंतर हळद टाकली आहे. मिरची मी यूज करत नाही आहे, तर मिरचीच्या जागेवरती मी थोडासा सब्जी मसाला अर्धा चमचा आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. हे दोन्ही टाकल्या थोडं थोडं टाकल्यानंतर खूप छान अशी वेगळी टेस्ट येते. तुम्हीही एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर बनवून घेणार आहोत. हां, मीठ टाकायचं स्किप झालं माझ्याकडून, त्यामुळे इथं मी पुढे दाखवलेलं आहे की मीठही आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवून झालेलं आहे तयार. हेही आपण झाकून ठेवणार आहोत. चांगलं मुरल्यानंतर छान भजी छान होतात, त्यामुळे हेही मुरतंय. तोपर्यंत आता आपण डाळीचा कुकर पाहणार आहोत. चला तर पाहूया आपण डाळ शिजली का. कुकर थंड झालेला आहे आणि आपण पाहणार आहोत की डाळ कशी शिजले. चला तर डाळ बघूयात आपण कशी शिजले.
हे पाहू शकता तुम्ही, मी एक त्यामधील डाळ उचलून हातावरती मॅश करून बघितली तर ती पूर्ण अशी बारीक झालेली आहे. असे थोडंसंही त्यामध्ये म्हणजे पूर्ण असे बघा तुम्ही पाहू शकता जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे पूर्ण डाळ छान अशी शिजलेली आहे. थोडीशी माझ्याकडून अजून शिजायला हवी होती तर नाही शिजली. आता मी कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे. तर अजून थोडीशी एखादी शिट्टी होऊन द्या, म्हणजे छान अजून छान होतं पुरण. त्यानंतर आपण येळवणी काढून घेणार आहोत. तर येळवणी काढण्यासाठी आपण जी पुरणाची चाळी चाळणी यूज करतो त्यामध्येच ही डाळ मी ओतून घेतलेली आहे आणि खाली एका पातेल्यामध्ये ते येळवणी मी गाळून घेतलेलं आहे. तर आता याच कु कुकरमध्ये आपण वॉश करून राईस लावणार आहोत, म्हणजे आपल्याला भांड्यांचा जास्त पसारा पडणार नाही आणि कुकरला भात पटकन होऊन जातो. तर इथे तुम्हाला आपण वरण आणि ज्यांना बटाट्याची भाजी ही करायची असते ह्याच्यासाठी प्रसादासाठी किंवा आपल्या नैवेद्यासाठी, तर तुम्ही यामध्ये लावू शकता. आता भाताचा कुकर लावलेला आहे. आता आपलं इथे छान असं येळवणीही गाळून झालेलं आहे. तर यातली थोडीशी डाळ आपण आमटीसाठी काढून घेणार आहोत येळवण्यामध्ये टाकण्यासाठी आणि बाकीची डाळ आपण परतून घेणार आहोत. तर आता आपण जेवढी डाळ घेतली आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये. हे अगदी योग्य प्रमाण आहे. जेवढी तुम्ही डाळ घेताय तेवढाच गूळ घ्यायचा आहे. ज्यांना थोडीशी गो गोड पुरणपोळी आवडते त्यांनी थोडासा गूळ जास्त टाकायचा आहे. तर मी कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची, म्हणजे पटकन असं डाळ अशी डाळ आणि गूळ वितळण्यासाठी मदत होते. तर ही मी डाळ टाकलेली आहे. त्यानंतर यामध्येच लगेच गूळ टाकून घ्यायचा आणि हे आपण हलवायला चालू करायचं, म्हणजे फुल गॅसवरती पटकन दोन्हीही मेल्ट होण्यासाठी, म्हणजे गूळ मेल्ट होऊन चांगलं मिश्रण तयार होण्यासाठी मदत होते. आणि तुम्ही पाहू शकता गूळ मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे, विरघळण्यास सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण गॅस जरा म थोडासा कमी करायचा, मंद आचेवरती शिजून द्यायचं आहे हे, म्हणजे छा वे पूर्ण असा गूळ जे डिकरे आहेत ते यामध्ये वितळून जातात. आता इकडे हे मिश्रण होतंय, तर तोपर्यंत आपण तिकडे आपण मगाशी जी पुरणासाठी डाळ ठेवली होती ती मॅश करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपली वेलची पावडर आणि आपल्याला अजून बरेचसे जण वेगवेगळे काय इथे जी पावडर यूज करतात ती आपण या स्टेजला टाकायची आहे, म्हणजे त्याचा वास सुगंध त्यामध्ये छान येतो. अगोदरच टाकली तर त्याचा स स्मेल येत नाही. आता इथे मी टाकलेली आहे वेलची पावडर आणि नंतर थोडंसं हलवून गॅस लगेच बंद करायचा आहे.
चला तर आपण मगाशी ठेवलेली ह्याची आमटीसाठी ठेवलेली थोडीशी डाळ होती ती मी इथे मॅश करून घेतलेली आहे पूर्ण. आणि त्याच चाळणीमध्ये आपण हे मिश्रण जास्तही थंड होऊन द्यायचं नाही आहे, थोडंसं म्हणजे थोडंसं थंड झालं की लगेच, जास्त थंडही नाही जास्त गरमही नाही, मीडियम झालं की ते आपण चाळणीमध्ये ओतून घेणार आहोत. हे येळवणीमध्ये जी मी डाळ ठेवली होती ती आम्ही छान अशी मॅश करून टाकलेली आहे. हे आमटीसाठी येळवणी आपण बाजूला काढून ठेवूयात. आणि आता दुसऱ्या एक भांडे घेऊन त्यामध्ये आपण जी मगाशी डाळ परतून घेतलेली आहे ती यामध्ये टाकणार आहोत. थोडंसं मिश्रण गरमच आहे हे, जास्तही थंड होऊन द्यायचं नाही, नाहीतर आपल्याला लवकर मॅश होत नाही ती. माझ्याकडून डाळ थोडीशी कमी शिजल्यामुळे ती तुम्हाला थोडी अख्खी दिसते, नाहीतर पूर्ण मिश्रण एकजीव होतं आणि आपल्याला पुरण वाटण्यासाठी जास्त एनर्जी लागत नाही. तर इथे गरमच आहे ते मिश्रण, ते मी एक फुलपात्राच्या साहाय्याने ते मॅश करत आहे. तर तुम्ही पाहू शकता वाफाने वाफ निघत आहे गरम त्यातून. तर त्यासाठी तुम्ही मी इथे मोठं ग्लास वगैरे यूज करायला हवा होता, तर ते माझ्या डोक्यात नाही आलं. नंतर वाफ हाताला लागत होती तेव्हा लक्षात आलं की आपण ग्लास घेतला तर ही वाफ आपल्याला लागणार नाही आणि पटकन असं मॅश होऊन जातं. हे पहिल्यांदा आपल्याला असं वाटतं की पातळ होतंय पुरण, पण नाही, ते थंड झाल्यानंतर एकजीव झाल्यानंतर पूर्ण असं छान होतं. चला तर आता त्यानंतर आपण आमटीला फोडणी देणार आहोत. तर छान अशी कडे कडेमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे आणि आपण बारीक केलेला लसूण टाकणार आहोत पहिल्यांदा. तर लसूण छान असा भाजला की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता ताजा असेल तर आमटीला छान असा सुगंध येतो, त्यामुळे शक्यतो आमटीच्या जेव्हा आपण आमटी बनवतो तेव्हा कढीपत्ता हा ताजाच घेऊन यायचा. कढीपत्ता थोडासा भाजून घेतल्यानंतर हे सगळी प्रोसेस आपण मीडियम गॅसवरती करायची आहे. यानंतर आपण सगळे मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे मी टाकत आहे हळद, सब्जी मसाला थोडासा आणि कांदा लसूण मसाला. आणि हे सगळे मसाले नंतर एकजीव करून म्हणजे परतून घेऊन झाल्यानंतर मी जे खोबरं जे परतून घेतलं होतं, परतून नंतर बारीक केलेलं होतं ते खोबरं मी या स्टेजला टाकणार आहे. कारण की या अगोदर जर टाकलं खोबरं तर त्याची एक वेगळा स्मेल येतो त्या भा आपल्या आमटीमध्ये, त्यामुळे मसाले परतून झाल्यानंतर ते खोबरं टाकणार आहोत आपण. तर ते खोबरं मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे थोडं तेलावरती, कारण की इकडे ओलं खोबरं असतं तर ते ओलं खोबऱ्याची टेस्ट जरा वेगळीच लागते. त्यामुळे छान असा मसाला परतून घ्या झाल्यानंतर त्यामध्ये आपण मगाशी बनवलेलं जे येळवणी होतं ते आपण यामध्ये ओतणार आहोत.
आता आपण जेवढी येळवण्याची क्वांटिटी आहे तेवढी आपल्याला आमटी पुरत नाही, तर त्यापेक्षा आपल्याला जास्त क्वांटिटी बनवायची असेल तर त्यामध्ये आपण गरम पाणी ओतायचं आहे आणि त्याची क्वांटिटी वाढवायची आहे. आता आमटी ही दोन प्रकारे बनवली जाते आमच्याकडे. तर एक असते ती काळे मसाल्यातली आणि दुसरी म्हणजे या टाईपची. तर यामध्ये आता पाणी ओतून झालेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर आमच्याकडे दोन पद्धतीच्या आमट्या बनवल्या जातात, ते म्हणजे काळ्या मसाल्यातली. काळ्या मसाल्यातली जी असते त्याला भरपूर असा मसाला बनवायला लागतो आणि ही जी आमटी आहे ती झटपट होऊन जाते, त्यामुळे मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी कट आलेला आहे या आमटीला आणि टेस्ट तर अप्रतिम झालेली आहे. आणि कोकणात सीझनचे आंबे यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पुरणपोळी बनवल्यानंतर आमरस तर बनलाच पाहिजे ना. तर हे दोन आंबे सापडलेले आहेत, तर या दोन आंब्याचा आपण रस बनवणार आहोत. तर आता कोकणामध्ये ओरिजिनल हापूस तर अजून बाजारा मार्केटमध्ये आलेला नाही आहे. तर हा केशर वगैरे आहे, मी म्हणजे फायनल मला माहीत नाही आहे की हा कोणता आहे. तर या दोन आंब्याचा आपण रस बनवणार आहोत. तर हे चांगले वॉश करून घेतलेले आहेत. आता आपण क्लीन केल्यानंतर हे असे एका पातेल्यामध्ये त्यामधील कोय आणि पल्प जो आहे तो काढून घेणार आहोत. इथे आपण आमरस बनवण्यासाठी पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहे, कारण की दोन आंब्याचाच रस आमच्यासाठी पुरेसा होतो, त्यामुळे मी ते पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आणि पू त्या आंब्यामधील पूर्ण असा पल्प आपण काढून घ्यायचा आहे. आता जो आपण पल्प काढून घेतलेला आहे त्यामध्ये आपल्या चवीनुसार आपण आपल्याला किती गोड हवं आहे त्याप्रमाणे साखर टाकून व्यवस्थित असं छान असं हलवून घ्यायचं आहे. साखर विरघळली पाहिजे असं छानपैकी हलवून घ्यायचं आहे. तर हा झाला आहे आमरस तयार. चला तर आता भजी करून घेऊयात आपण, तळायची आहेत भजी. तर मी छान असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपण जेव्हा भजी सोडतो तेव्हा फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. फुल जर फ्लेम ठेवली तर आपली भजी खालून करपतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपण भजी टाकताना मीडियम फ्लेम ठेवायची आहे. आणि आम्ही क्वांटिटी कमी करते मी भज्याची, त्यामुळे मी तेल कमी टाकलेलं आहे. भज्याचं पीठ छान असं भिजल्यामुळे खूप छान अशी भजी होतात. तर मीडियम गॅसवरती जर आपण भजी बनवली तर थोडा वेळ लागतो. तर ती छान अशी उलटी करून घ्यायची आहेत थोड्या वेळानंतर. तर पाहू शकता खालची एक बाजू पूर्ण अशी छान अशी भाजली गेली आहे.
आपल्याला जास्त वेळा पलटी करायला लागत नाहीत भजी. आता तुम्ही एकदाच पलटी केल्यानंतर छान अशी त्याला भाजून द्यायची आहे. अशी भाजून छान झालेली आहेत. आता आपण एका टिश्यू पेपरवरती किंवा टिश्यू पेपर नसेल तर आपण साध्या पेपरवरती ही भजी काढून घ्यायची आहेत. तर या पेपरवरती काढल्यामुळे काय होतं तर जे त्यामध्ये जे तेल आहे एक्स्ट्राचं ते त्या पेपरमध्ये ॲब्झॉर्ब केलं जातं आणि भजी आपल्याला तेलकट लागत नाहीत. आता आपण पुरणपोळी बनवणार आहोत. तर पुरणपोळी बनवण्यासाठी आपण जी कणिक बनवून ठेवली होती त्यामधील एक छोटासा उंडा घ्यायचा आहे. तो पिठामध्ये बुडवून घेऊन त्याची एक छान अशी वाटी तयार करणार आहोत. तर ही वाटी मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशी खोल करायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जशी पुरणपोळी हवी आहे, काही काहींना जास्त पुरणाची पोळी आवडते, काहींना जास्त पुरण न टाकलेली आवडते, तर त्याप्रमाणे मीडियम आपण म्हणजे जास्तही नाही आणि कमीही नाही, मीडियम असं पुरण त्यामध्ये टाकून तो गोळा छान असा बंद करायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कणकीची जी वरची बाजू आहे ते बंद करून घ्यायची आहे आणि ती बंद केल्यानंतर आपण ती पिठामध्ये बुडवून घ्यायची आहे. पिठामध्ये बुडवून घेतल्यानंतर त्याला अशी थोडीशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे सर्व बाजूला पुरण पसरलं जातं. आणि ते पुरणपोळी जर तुमची फुटत असेल तर एक ट्रिक आहे, ती म्हणजे आपण पोळी पुरणपोळी लाटताना आपण तिथे पेपर किंवा एखादा कुठलाही कागद किंवा एखादा रुमाल वगैरे यूज करू शकतो. त्यावरती जर तुम्ही पुरणपोळी लाटली तर अजिबात पुरणपोळी फुटत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अजून एक दुसरी ट्रिक म्हणजे आपण इथे गव्हाचे पीठ वापरतो जे लाटण्यासाठी, त्या जागेवरती आपण तांदळाचं पीठ यूज करायचं. तर ते तांदळाचं पीठ यूज केल्यानंतरही पुरणपोळी फुटत नाही आणि जी पिठा पिठा दिसते आपल्याला, जास्त पीठ लावल्यानंतर पोळी वेगळीच दिसते पीठ लावल्यासारखी जास्त, तर तीही दिसत नाही. तर आपण मीडिया फुल गॅसवरती तवा गरम केलेला आहे. आपण तवा छान असा गरम झाल्यानंतर त्यामध्ये पुरणपोळी टाकणार आहोत, तरच पुरणपोळी तुमची छान फुगते आणि पटकन फुगते. जर तुम्ही स्लो गॅसवरती जर पुरणपोळी टाकली तर ती कडक होते आणि त्याची जे मऊ पुरणपोळी व्हायला पाहिजे तशी ती होत नाही. त्यामुळे ही एक काळजी तुम्ही नक्की घ्या. जेव्हा पुरणपोळी टाकायची आहे त्यावेळेस तुम्ही तवा छान असा गरम झालेला का आहे का पहा आणि गॅस पूर्ण फुल फ्लेम ठेवायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता तवा छान असा गरम झालेला आहे आणि त्यावरती पोळी टाकल्यानंतर म्हणजे पटकन भाजली जाते आणि त्यामध्ये त्यामध्ये मऊ मऊपणा येतो. जो पुरणपोळी जी मऊसूद लागते ती याच्यामुळे लागते, आपण हाय फ्लेमवरती भाजल्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता पुरणपोळी शक्यतो उलताण्याने उलटायची नाही, ती हाताने दोन्ही हाताने पलटी करायची, म्हणजे पुरणपोळी फुटत नाही. त्यानंतर छान असं तेल लावून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. आणि तुम्ही पाहू शकता पुरणपोळी कशी छान अशी फुगलेली आहे. आता आपण हिला पलटी करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला पलटी करताना हाताचा यूज नाही करू शकत आपण, त्यामुळे उलताण्याने हळूच करायची आहे, नाहीतर पुरणपोळी आपली फुटली जाते. त्यानंतर दुसऱ्या बाजूलाही छान असं तेल लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी तूपही यूज करू शकता. तुमचं जर घरचं तूप असेल तर अगदी उत्तम. फायनली आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि मी हे ताट बनवलेलं आहे. हा आमरस, ही कटाची आमटी, भजी, भात आणि पुरणपोळी.